मुलांनो, तुम्हाला चांदोमामा माहिती आहे का? किती छान दिसतो ना तो आकाशात. मला माहिती आहे तो तुम्ही नक्की पाहिलाय आणि तुम्हालाही तो खूप आवडतो. परंतु त्याचे घर किती लांब आहे. तर आपण त्याला आपल्याच घरी थांबायला सांगूया का? आणि त्याच्यासाठी एक छानसं गाणं गाऊया. चला तर मग आता सुरू करूया. तुम्ही तयार आहात ना? माझ्यासारखं करा बघा. बरोबर. चांदोमामा घर तुझे लांबच लांब, चांदोमामा घर तुझे लांबच लांब, पाय तुझे दुखतील चालून जरा थांब, पाय तुझे दुखतील चालून जरा थांब. चालू नको गड्या असा झप झप झप, चालू नको गड्या असा झप झप झप, निंबोणीच्या झाडामागे लप लप लप, निंबोणीच्या झाडामागे लप लप लप, निंबोणीचं झाड आहे छानच छान, निंबोणीचं झाड आहे छानच छान, तुझ्यासारखी आई माझी गोरी गोरी पान, तुझ्यासारखी आई माझी गोरी गोरी पान, तुझ्यासारखा चेहरा तिचा गोल गोल गोल, तुझ्यासारखा चेहरा तिचा गोल गोल गोल, भाऊ रे आईचा तू बोल बोल बोल, भाऊ रे आईचा तू बोल बोल बोल, तुझ्यासाठी खाऊ केला गोड गोड गोड, तुझ्यासाठी खाऊ केला गोड गोड गोड, अळी मिळी गुप चिळी सोड सोड सोड, अळी मिळी गुप चिळी सोड सोड सोड, चांदोमामा घर तुझे लांबच लांब, चांदोमामा घर तुझे लांबच लांब, पाय तुझे दुखतील चालून जरा थांब, पाय तुझे दुखतील चालून जरा थांब. तर मुलांनो, कसं वाटलं तुम्हाला चांदोमामाचं गाणं? हे नक्की तुम्ही पण बोला आणि त्याचा सराव करा. धन्यवाद.